नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी वाटाण्याची चटणी करणार आहे, तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. इथं मी लसण घेतलेलं आहे वाटून, हिरवी मिरची घेतलेली आहे वाटून, कढीपत्ता घेतलेला आहे, ताजे वाटाणे घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. कढई गरम झालेली आहे, वाटाणे आपण भाजून घेऊ. वाटाणे आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचे आहे. वाटाणे आता भाजलेले आहे, असे भाजायचे आहे आपल्याला साधारण. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. वाटाणे मी काढून घेतलेले आहे, थंड झालेले आहे. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेते, हे वाटाणे याच्यात टाकून घेते. जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला, जास्त बारीक नाही करायचं. पहा, असं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. तेल टाकते 1 चम्मच, मोहरी टाकते थोडी थोडी, जिरं टाकते थोडं, कढीपत्ता टाकते, कांदा टाकते, लसण टाकते, हिरवी मिरची टाकते, छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे हे. टोमॅटो टाकते आता. टोमॅटो पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. छान भाजलेला आहे आता पहा, पण छान लालसर भाजलेला आहे.
हळद टाकते थोडीशी. आता हे वाटाणे आपण बारीक केलेले हे टाकून घेते याच्यात. आता हे मिक्स करून घेते. मीठ टाकते चवीनुसार. झाकण ठेवते. 2 मिनिट आपण छान शिजून घेऊ मंद आचेवर चटणी. 2 मिनिट झालेले आहे, झाकण काढते मी. खूप छान झालेली आहे वाटाण्याची चटणी आणि तुम्ही नक्की करून बघा. आता मी ही प्लेटमध्ये काढून घेते. वाटाण्याची चटणी झालेली आहे तयार आणि तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.